भाऊ, हात बाजूला करा, बा- थोडंसं बाजूला. अरे भाऊ, मोबाईल इकडे नको घाल ना. अरे मोबाईल, अरे भैया, अरे मोबाईल.
नारळ घ्या, नारळ घ्या.
अरे जुगल भाऊ, मोबाईल थोडंसं पुढचं. अरे यार, थोडंसं बाजूला हट ना यार.
हात पीछे ले जुगल, हाथ आ रहा है तेरा. ए भैया.
हो दादू.
अरे दादा, त्यांच्यासोबत आहे मी.
अरे सोबत आहे पण ठीक आहे ना, थोडंसं तू आपल्याला अडचण होते थोडंसं.
आदिशक्ती मुक्ताईचा आज पालखी प्रस्थान सोहळा आहे. या निमित्ताने मी सर्व वारकरी बांधव भगिनींना शुभेच्छा देतो. आणि आदिशक्ती मुक्ताईकडे काय मागायचं? मुक्ताईला माहीत आहे सगळं. या ठिकाणी बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे. या महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये चांगला आनंदाचा क्षण येऊ दे, आनंदाचे दिवस येऊ दे, त्यांचं जीवन समृद्ध होऊ दे, हेच साकडं घातलं.
मंदिराला निधीची आवश्यकता.
निधी कोणी कुठेही कमी पडणार नाही. इथं स्वतः गिरीश महाजन आहेत, पालकमंत्री आहेत आणि पूर्वी पैसे दिले. राज्य सरकार ब- खरं म्हणजे आपल्या सगळ्या पुरातन मंदिरांचं, देवस्थानाचं अ, जीर्णोद्धार, त्यांचं संवर्धन, जतन करण्यासाठी कुठलाही निधी कमी पडणार नाही.
साहेब, मागच्या वर्षी वारीला पैसे दिले होते, पैसे दिले होते आपण यावर्षी दिले नाही साहेब. मागच्या वर्षी पैसे दिले होते.